सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. शिक्षक म्हणून सेवाकालमध्ये काम करत असताना आपल्याकडे केव्हा तरी मुख्याध्यापक पद येऊ शकतं किंवा प्रमुख शिक्षक पद येऊ शकतो. त्यासाठी बदली हे कारण असू शकतं किंवा बढती कारण असू शकतं किंवा इतर कुठलेही कारण असतील, तर अशा सर्व कारणामुळे जर आपल्याला चार्ज घेण्याची वेळ आली तर नक्की चार्ज घेत असताना कोणत्या प्रकारे कागदपत्र आपण पाहिले पाहिजे, कशा प्रकारे चार्ज घेतला जातो याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर केंद्र, तालुका आणि जिल्हा अशा प्रकारे नाव लिहायचे आहेत. चार्ज देवाणघेवाण प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती, शिक्षण विभाग, तालुका, जिल्हा लिहायचा आहे. यांच्या सेवेत विषय लिहायचा आहे शाळेचे नाव, त्यानंतर तालुका, जिल्हा येथील शाळेचा चार्ज घेतल्याबद्दल. अशा प्रकारे आपण गट शिक्षणाधिकारी यांच्या नावे चार्ज देवाणघेवाणचं हे पत्र पाठवायचं आहे. खाली आहे चार्ज देणार आणि चार्ज घेणार. चार्ज देणार या ठिकाणी आपण जे कोणी आपल्याला चार्ज देत आहेत किंवा जे मुख्याध्यापक पद सोडून जात आहेत किंवा प्रमुख शिक्षक पद सोडून जात आहेत तर त्यांचं नाव या ठिकाणी येणार आहे. आणि जो चार्ज घेणार आहे म्हणजे जो नवीन मुख्याध्यापक होणार आहे किंवा नवीन प्रमुख शिक्षक होणार आहे त्याचं या ठिकाणी आपल्याला नाव लिहायचं आहे. या ठिकाणी श्री चार्ज घेणार, ज्यांनी चार्ज घेतला आहे त्यांचं नाव इथं सर्वप्रथम लिहायचं आहे आणि चार्ज देणार यांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. आणि कोणत्या तारखेला चार्ज दिला ती तारीख देखील आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. रोजी खालीलप्रमाणे चार्ज घेतला आहे किंवा असे लिहायचे आहे. आणि त्यानंतर आता आपण पुढे पाहूया. चार्ज घेत असताना आपल्याला खालील प्रकारे अशी यादी बनवायची आहे. यामध्ये अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशील अशा प्रकारचे कॉलम असणार आहेत. तर अनुक्रमांकामध्ये आपण एक दोन तीन असे नाव टाकायचे आहे. साहित्याचे नावामध्ये रजिस्टर नंबर एक, रजिस्टर शाळे शिक्षक हजेरी, विद्यार्थी हजेरी अशा प्रकारे साहित्याचे जे काही शाळेमध्ये साहित्य उपलब्ध आहेत त्यांचे नावे येणार आहेत. त्या संख्यामध्ये समजा रजिस्टर नंबर एक आहे तर शाळेमध्ये एकूण आतापर्यंत रजिस्टर नंबर किती वापरलेले आहेत, एक आहे का दोन आहेत का तीन आहेत, ते अशा प्रकारे आपण त्याची संख्या लिहायची आहे. आणि त्यानंतर तपशीलमध्ये काय लिहायचं ते खूप महत्त्वपूर्ण आपण लक्षात ठेवायचं. तपशीलमध्ये समजा रजिस्टर नंबर एक आहे, शाळेमध्ये उपलब्ध आहेत चार रजिस्टर नंबर, चारही रजिस्टर चांगल्या स्थितीत आहेत का, कोणतं एखादं रजिस्टर खराब असेल तर त्याचं इथं थोडक्यात मेन्शन करायचं आहे, किंवा एखादं रजिस्टर काही कारणास्तव मिळालं नाही आपल्याला, दिलं गेलं नाही तर ते देखील आपण तपशीलमध्ये लिहायचं आहे. किंवा काही रजिस्टरमध्ये पानं खराब असतील, काही पानं गहाळ झाले असतील तर असं थोडक्यात महत्त्वपूर्ण जो आपल्या शाळेतला दस्तावेज असतात त्यांच्या बाबतीत थोडक्यात तपशील आपल्याला इथे लिहायचा आहे. त्यानंतर पुढे आहे शिक्षक हजेरी, त्याच्यानंतर संख्या लिहायची आणि तपशील लिहायचा आहे. एकूण किती शिक्षक हजेरी उपलब्ध आहेत, कोणत्या वर्षाच्या शिक्षक हजेरी आपल्याला मिळाली नाही ते देखील आपण या ठिकाणी लिहू शकतात. त्यानंतर विद्यार्थी हजेरी, त्याची संख्या लिहायची आहे. रजिस्टर नंबर चार त्याची संख्या लिहायची आहे. रजिस्टर नंबर पाच त्यांची संख्या लिहायची आहे, त्यांची स्थिती कशी आहे तपशीलमध्ये आपण मेन्शन करायची आहे. त्यानंतर मासिक पत्रक फाईल आहे का, एकूण किती मासिक पत्रक फाईल आहेत शाळेमध्ये त्याची संख्या लिहायची आहे. त्यानंतर वार्षिक तपासणी फाईल आहे का, संख्या लिहायची आहे. जावक बारनेशी फाईल, आवक बारनेशी फाईल याविषयी माहिती लिहायची आपण. मुख्याध्यापक लॉगबुक रजिस्टर आहे का, दाखले फाईल विद्यार्थ्यांची आहे का, शेरेबुक फाईल, परिपत्रक फाईल. त्यानंतर ठेपेबुक फाईल दिलेले आहे. ठेपेबुक फाईल म्हणजे विद्यार्थ्याची उपस्थितीच्या बाबतीत विशेष नोंदी किंवा विद्यार्थ्याच्या अभ्यासाच्या बाबतीत विशेष नोंदी करण्याचे एक रजिस्टर असतं, ते देखील आहे का आपण या ठिकाणी त्याची संख्या लिहायची आहे, तपशील लिहायचा आहे. पुढे रजा फाईल आहे का, त्याची संख्या तपशील कसा आहे तो लिहायचा आहे. स्थळ प्रत फाईल आहे का, शाळा प्रवेश फाईल. त्यानंतर अठरा आहे निकालपत्रक नोंदवह्या, एकोणीस हालचाल रजिस्टर, त्यानंतर मोफत पाठ्यपुस्तक वाटप रजिस्टर, गणवेश साहित्य वाटप रजिस्टर, शिष्यवृत्ती फाईल, आरोग्य तपासणी फाईल, दैनिक पट रजिस्टर म्हणजे आपण डे बुक म्हणतो त्याला. नंतर दाखला मागणी फाईल, त्यानंतर ग्रंथालय पुस्तक देवाणघेवाण रजिस्टर आहे का, पटनोंदणी फाईल आहे का, पालक भेट रजिस्टर आहे का, माझी समृद्ध शाळा फाईल आहे का, त्यानंतर शाळा व्यवस्थापन समितीच्या म्हणजे एस एम सीच्या प्रोसिडिंग आहेत का, त्या बाबतीत रजिस्टर आहेत का, एकूण किती रजिस्टर आहेत त्यांचा तपशील देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. स्थावर मालमत्ता फाईल, शाळेची जी काही मालमत्ता असते त्याविषयीची फाईल आहे का, त्याची नोंद आपण या ठिकाणी करायची आहे, त्यांची संख्या लिहायची आहे. संचयी नोंदपत्रक आहेत का, त्याची देखील आपण या ठिकाणी एकूण संख्या किती आहे ती लिहायचं आहे. युडायस फाईल आहे का, गाव आराखडा फाईल आहे का, सुवर्ण जयंती आदिवासी शिष्यवृत्ती फाईल आहे का. त्यानंतर पुढे सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना फाईल वाटप रजिस्टर आहे का, उपस्थिती भत्ता मागणी वाटप फाईल आहे का, शिक्षक पालक संघ प्रोसिडिंग आहेत का, त्यांची संख्या किती आहे त्या रजिस्टरांची फाईलची वगैरे लिहायचं आहे. माता पालक शिक्षक संघ प्रोसिडिंग आहे का, यांची देखील आपण संख्या लिहायची आहे. वृक्षारोपण रजिस्टर असेल तर त्याची देखील आपण एकूण संख्या आणि त्यामध्ये तपशील थोडक्यात आपण लिहायचं आहे. तर अशा प्रकारे शाळेत उपलब्ध असणाऱ्या विविध प्रकारचे साहित्य असेल, फाईल्स असतात, रजिस्टर असतात, त्यांची या ठिकाणी आपण काय करायचे, संख्या लिहायची आहे, त्यांचा थोडक्यात आपल्याला या ठिकाणी तपशील देखील लिहायचा आहे. त्यानंतर आता शाळेतील आर्थिक व्यवहार जो केला जातो त्या संदर्भात चार्ज देवाणघेवाण करत असताना कशा प्रकारे माहिती लिहिली जाते ती आता आपण इथे समजून घेऊया. पाच आपला सर्वप्रथम अनुक्रमांक, साहित्याचं नाव, संख्या आणि तपशील. तर पाच साहित्याच्या नावामध्ये पासबुक किती एकूण आतापर्यंत साधीलसाठी पासबुक वापरले त्यांची संख्या लिहायची आहे. तपशीलमध्ये आपण परत तेच लिहायचं की एखाद्या पासबुकची स्थिती कशी आहे, पासबुक एखादं मिळालं नसेल तर कोणत्या वर्षाचं मिळालं नाही ते देखील आपण या ठिकाणी लिहू शकता. खराब झालं असेल तर ते देखील आपण या ठिकाणी थोडक्यात तपशीलमध्ये लिहायचं आहे. पुन्हा कॅशबुक त्यांची संख्या लिहायची आहे, बत्तीस नंबर रजिस्टर त्याची संख्या लिहायची आहे, तेहतीस नंबर रजिस्टर त्याची संख्या आहे, साधीलचं लेजर उपलब्ध आहे का त्याबाबत संख्या लिहायची आहे, चेकबुक आपण देतो ते चेकबुक या ठिकाणी शाळेमध्ये उपलब्ध आहे का त्याची संख्या लिहायची आहे, बिल फाईल आहे का, प्रत्येक बिल व्यवस्थित लावलेलं आहे का ते देखील आपण या ठिकाणी लिहायचं आहे. तपशीलमध्ये समजा एखादं बिल आपल्याला मिळालं नसेल तर ते बिल देखील कोणत्या वर्षाचं कोणतं मिळालं नाही ते तपशीलमध्ये आपण थोडक्यात लिहू शकतात. त्यानंतर पुढील खाता आहे पहा M P S P A I आणि ई जी एस. आता M P S P A I आणि ई जी एस म्हणजे काय, तर एम पी एस पी आपल्याला सर्वांना माहीत आहे, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षा परिषदद्वारे. याच्यामध्ये ए I E म्हणजे अल्टरनेटिव्ह अँड इनोव्हेटिव्ह education म्हणजेच वैकल्पिक किंवा नाविन्यपूर्ण शिक्षणासाठी आणि ई जी एस म्हणजे एज्युकेशनल गॅरंटी स्कीम म्हणजे शैक्षणिक हमी योजना, यासाठी देखील शाळेमध्ये काही आर्थिक व्यवहार केला जात असतो किंवा काही अनुदान प्राप्त होत असतं. तर त्याचं देखील त्या ठिकाणी आपण अनुक्रमांक, साहित्याचं नाव, संख्या आणि तपशील या ठिकाणी लिहायचं. यामध्ये देखील पासबुक, त्यांची संख्या लिहायची आहे, कॅशबुक, त्यांची एकूण संख्या लिहायची आहे, त्यांची तपशील म्हणजे स्थिती कशी आहे, कोणत्या वर्षाची उपलब्ध आहेत, आपण थोडक्यात तपशीलमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर बत्तीस नंबर रजिस्टर, तेहतीस नंबर रजिस्टर, लेजर, चेकबुक आणि बिल फाईल अशा प्रकारे आपल्याला M P S P, A I आणि ई जी एस खात्यासंदर्भात जे काही साहित्य उपलब्ध आहे त्याची सर्व माहिती या ठिकाणी लिहायची आहे. S A M P S P school म्हणजे आता सर्व शिक्षा अभियानांतर्गत देखील आपल्याला विविध प्रकारचे अनुदान प्राप्त होतात किंवा आता समग्र शिक्षा अभियानद्वारे देखील आपल्याला विविध प्रकारचे अनुदान उपलब्ध होत असतात. त्याचं देखील या ठिकाणी आपल्याला अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशीलमध्ये पासबुक, कॅशबुक, बत्तीस नंबर रजिस्टर, तेहतीस number register, ledger, chequebook, bill file यांची एकूण संख्या लिहायची आहे, त्यांचा तपशील लिहायचा आहे. तपशीलमध्ये आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला एकूण किती पासबुक होते, त्यापैकी सर्व पासबुक मिळाले का नाही, एखाद्या वर्षाचं पासबुक मिळालं नसेल तर त्याचा थोडक्यात नोंद करायची आहे. एखादं पासबुक गहाळ झालं असेल तर त्याची संख्या लिहायची आहे. त्यानंतर त्या खराब झाले असतील किंवा काही कारणास्तव आपल्याला एखादं पासबुक मिळालं नसेल तर त्याच्या देखील तपशीलमध्ये आपण माहिती थोडक्यात लिहायची आहे. किंवा एखाद्या पासबुकमध्ये काही पानं खराब झाले असतील, गहाळ असतील, फाटलेले असतील तर ते देखील आपण तपशीलमध्ये लिहू शकतात. त्यानंतर पुढे शाळा सुधार या योजनेअंतर्गत देखील आपल्याला शाळेमध्ये विविध प्रकारचे अनुदान प्राप्त होत असतात. तर त्याचा देखील आर्थिक व्यवहारासंदर्भात आपण शाळेचा चार्ज देवाणघेवाण करत असताना कशा प्रकारे माहिती लिहायची ते समजून घेऊया. यामध्ये देखील अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या, तपशील अशा प्रकारे आपल्याला वर्गवारी करायची आहे. यामध्ये पासबुक, कॅशबुक, बत्तीस नंबर रजिस्टर, तेहतीस number register, ledger, chequebook, bill file आणि जमापावती पुस्तक असे सर्व आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. त्यांची संख्या लिहायची आणि त्यांचा थोडक्यात तपशील देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर पुढील आहे शालेय पोषण आहार. यामध्ये देखील अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या, तपशील. यामध्ये शालेय पोषण आहार अंतर्गत आपल्याला जे आर्थिक व्यवहार केला जातो यामध्ये पासबुक, चेकबुक, नोंदवही असतात. शालेय पोषण आहारच्या नोंदवही एक क्रमांक, नोंदवही दोन क्रमांक, नोंदवही तीन, नोंदवही चार, बिले फाईल, पुरवठा फाईल, शिधापत्रिका, गॅस पुस्तक ही सर्व माहिती आपल्याला शालेय पोषण आहार हा जो आर्थिक व्यवहार केला जातो त्याबाबत घ्यायची आहे. त्यांची संख्या लिहायची आहे, त्यांचा तपशील लिहायचा आहे थोडक्यामध्ये. सर्वात महत्त्वाचं आज दिनांक म्हणजे ज्या दिवशी आपण चार्ज घेत आहोत त्या रोजीची आर्थिक देवाणघेवाण याबाबत एक आपण माहिती लिहायची असते. यामध्ये अनुक्रमांक आहे, खात्याचे नाव आहे, शाखा, खाते नंबर आणि शिल्लक. तर या ठिकाणी आता आपण वरील प्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे खाते असतात शाळेमध्ये, तर खात्याचं नाव टाकायचं, कोणतं खातं आहे, शालेय पोषण आहारचं खातं आहे का, समग्र शिक्षणाचं खातं आहे का, शाळा व्यवस्थापनाच्या नावे एखादं खातं आहे तर त्या खात्याचं या ठिकाणी आपण नाव लिहायचं आहे. ते खाते कोणत्या बँकेच्या शाखेत आहे ते शाखेचं नाव लिहायचं आहे, खाते क्रमांक लिहायचा आहे, आणि म्हणजेच अकाउंट नंबर लिहायचा आहे. आणि त्या दिवशी ज्या दिवशी आपण चार्ज घेत आहोत त्या दिवशी त्या खात्यामध्ये किती रक्कम शिल्लक आहे ते देखील आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहे. तर अशा प्रकारे शाळेमध्ये ज्या प्रकारची जेवढी काही खाते असतील त्या सर्व खात्यांची या ठिकाणी नावे लिहायचे. म्हणजे म्हणजे शाळेच्या नावे जे काही अकाउंट आहे, जो काही आर्थिक व्यवहार चालला जातो त्या सर्व खात्यांचा या ठिकाणी तपशील आपल्याला थोडक्यात लिहायचा आहे. नंतर पुढे महत्त्वपूर्ण नोंदी आहे. तर या ठिकाणी आपल्याला एखादी शाळेची विशिष्ट बाब लिहायची आहे. शाळांच्या भौतिक सुविधाविषयी आपल्याला या ठिकाणी लिहू शकतो, शालेय परिसराविषयी लिहू शकतो, वर्गखोल्यांची सुस्थिती कशी आहे याबाबत काही महत्त्वपूर्ण जर नोंदी आपल्याला चार्ज देवाणघेवाण करताना जर आपल्या लक्षात आली असेल, ती जर आपल्याला या ठिकाणी लिहायची असेल तर ती देखील आपण या ठिकाणी लिहू शकतो. महत्त्वपूर्ण नोंदी या शीर्षकाखाली चार्ज देणार, चार्ज घेणार. तर चार्ज देणार या ठिकाणी लिहायचं आपण मी श्री टिंब टिंब आज दिनांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा ज्या दिवशी आपण चार्ज देत आहोत. रोजी वरील प्रमाणे चार्ज देताना वरील चार्जमध्ये नोंदवलेली माहिती वस्तुनिष्ठ असून वरील सर्व प्रकारच्या कार्यालयीन नोंदी व खर्च मी स्वतः केलेले आहेत व त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल. खाली त्यांची सही येणार आहे. म्हणजे जे कोणी आपल्याला मुख्याध्यापक चार्ज देत आहेत ते त्यांचं या ठिकाणी सर्व माहिती लिहायची आहे. आणि जे कोणी नवीन मुख्याध्यापक किंवा प्रमुख शिक्षक म्हणून चार्ज घेणार आहेत त्यांनी चार्ज घेणारमध्ये मी श्री त्यांचं नाव टाकायचं आहे. आज दिनांक म्हणजे ज्या दिवशी आपण चार्ज घेत आहोत तो दिनांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. रोजी वरील प्रमाणे चार्ज घेताना वरील चार्जमध्ये नोंदवलेली माहिती वस्तुनिष्ठ असून वरील प्रमाणे सर्व रजिस्टर व वस्तू माझ्या ताब्यात मिळाल्या आणि खाली त्यांनी सही करायची आहे. तर अशा प्रकारे चार्ज देणार आणि चार्ज घेणार यांनी या ठिकाणी माहिती लिहायची आहे. सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, चार्ज घेत असताना किंवा चार्ज देत असताना सर्व माहिती व्यवस्थित तपासून पाहायची आहे आणि मगच चार्ज घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मुख्याध्यापक म्हणून चार्ज घेत असताना किंवा चार्ज देत असताना कशा प्रकारे चार्जची देवाणघेवाण केली जाते, कोणते महत्त्वाचे रजिस्टर पाहिले पाहिजे, त्यांची संख्या, त्याचा तपशील कशा प्रकारे लिहिला पाहिजे किंवा आर्थिक व्यवहारासंबंधी चार्ज घेत असताना किंवा चार्ज देत असताना कशा प्रकारे आपण सर्व माहिती तपासून पाहिली पाहिजे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.